जरांगे पाटील कन्फ्युज्ड आहेत का? म्हणजे आधी जरांगेंनी मराठा आरक्षण फक्त फडणवीसांमुळे रखडलं आहे असं सांगत फडणवीसांना टीकेचं लक्ष्य केलं होतं. त्यानंतर त्यांनी लोकसभेत करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचं जाहीर केलं होतं. मग त्यावेळेस सकल मराठा समाजाला त्यांनी जो आपला नाही तो पाडायचा असं सांगितलं होतं. मराठवाड्यात जरांगेंच्या या भूमिकेला काही प्रमाणात यशही मिळालेलं होतं आणि महायुती सरकारसमोर पेच निर्माण झाला होता. त्यानंतर हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण देण्याची भूमिकासुद्धा सरकारनं घेतलेली होती. त्यासाठी सरकार विशेष अधिवेशनसुद्धा बोलवण्याच्या तयारीत होतं. आता आरक्षणावर मार्ग निघतोय हे पाहून जरांगेंना समाधान वाटायला हवं होतं आणि विशेष अधिवेशनात नेमकं काय होतं हे पाहून जरांगेंनी पुढची वाटचाल ठरवली असती तर त्यांची ती भूमिका प्रशंसनीय ठरली असती. मात्र सरकार तोडगा काढण्याच्या तयारीत असताना अचानक मग जरांगे यांनी उपोषणाचं अस्त्र उपसलं आणि पुन्हा ते उपोषणाला बसलेत. जरांगेंची तब्येत खालावल्याचं कानावरती आलं. Gheun Taakच्या टीमलाही जरांगे पाटलांच्या तब्येतीची काळजी आहे. कोणाच्या जीवाला धोका झाल्यास त्याची चिंता सर्वांनाच असते. जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकांच्या वेळेसच राज्यातल्या इच्छुक मराठा उमेदवारांना त्यांच्या विभागाचा डेटा आणायला सांगितला होता. जरांगे पक्ष काढणार का या प्रश्नाला त्यांनी बगल दिली होती. मात्र उमेदवारांच्या मुलाखती सुरूच होत्या. आता विधानसभेच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा प्रश्न गाजणार हे वाटत असताना सरकारने मध्यस्थी करत हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट आणि नाशिक गॅजेटप्रमाणे काम करायची तयारी दाखवली. 1909च्या हैदराबाद गॅजेटमध्ये 38% लोकसंख्या ही मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा असल्याचा दाखला होता हे आपल्याला आठवत असेल. मात्र आता पुन्हा जरांगे पाटील उपोषणाला बसलेत. मागच्या एका व्हिडिओत आम्ही बोललो होतो की मराठा आरक्षणाचं राजकारण होतंय का, कारण उपोषण करून मराठ्यांना आरक्षण मिळेल हे शक्य नाही हे आम्ही वारंवार सांगत आलो. अशा दबाव तंत्राने मराठा आरक्षण मिळणार नाही हे सत्य आहे. बरं, एकीकडे मराठा आरक्षणाच्या प्रश्नी जरांगे पाटील उपोषणाला बसले असताना त्याचा विपरीत परिणाम झालाय तो ओबीसींवरती. तिथे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे उपोषणाला बसलेत. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये ही त्यांची मागणी आहे. तेही अंतरवालीपासून काही अंतरावरती उपोषण करतायत. तिसरीकडे मंगेश ससाणेही अंतरवाली सराटीतच ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरती उपोषणाला बसलेत. जालन्यातलं अंतरवाली या तीन उपोषणांचं केंद्रस्थान आहे. बरं, नुसतं उपोषण सुरू आहे का? तर नाही, तिथं पोलिसांच्या गाड्यांच्या गाड्या लागल्या आहेत. कारण मराठा आणि ओबीसी आंदोलकांमध्ये हाणामाऱ्या होऊ लागलेल्या आहेत. लोक एकमेकांच्या उरावरती बसू लागलेली आहेत. मराठा ओबीसींकडून काही विकत घेत नाहीयेत तर ओबीसी मराठ्यांकडून. आज दोन समाजांमध्ये तेढ निर्माण झाली आहे. वडीगोद्रीत हाके आणि वाघमारे उपोषण करतायत. जरांगेंवर टीका करताना ते शरद पवार, राजेश टोपे, रोहित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरांगेंच्या आंदोलनामागे आहेत अशी टीका करतायत. काही दिवसांपूर्वी मराठ्याला आरक्षण शिंदे साहेबच देऊ शकतात असं जरांगे जाहीररित्या बोलल्याचं आपल्याला आठवत असेल. तर हाकेंवरती टीका करताना जरांगे भुजबळ आणि फडणवीस यांचं नाव पुढे घेताना पाहायला मिळत आहेत.
सोमवारी संभाजीराजे छत्रपती जरांगे पाटील यांच्या भेटीला आले होते. ते आपल्यालाही भेटतील ही अपेक्षा हाकेंना होती. मात्र मागच्या रस्त्याने आलेले राजे जरांगेंना भेटले पण आपल्याला भेटले नाहीत हा राग हाकेंना आला. आजपासून ओबीसी समाज तुम्हाला मिस्टर संभाजी भोसले या नावाने हाक मारेल असे उद्गार त्यांनी काढलेत. म्हणजेच राज्यात नेमक्या निवडणुका जाहीर होतात तेव्हाच मराठा आरक्षणाचा विषय कळीचा मुद्दा का ठरतो हे गेल्या एका व्हिडिओत आम्ही म्हणालो होतो, ते आता तरी तुम्हाला पटतंय का? पुन्हा एकदा सांगतो, मराठा आरक्षण हा विषय उपोषणाने सुटू शकत नाही. एका उपोषणाने दोन समाजात कशी तेढ निर्माण झाली आहे ते पहा. त्यामुळेच जरांगे, हाके, वाघमारे आणि ससाणे यांना विनंती आहे की त्यांनी उपोषणाचा मार्ग सोडावा आणि जे सरकार असेल त्याला हा प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य करावं. अन्यथा हे भिजत घुंगडं असंच राहणार यात शंका नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.